नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या जीवनातील एक असा प्रसंग जो चमत्कार दाखवण्यासाठी नाही तर आपल्या अंतःकरणाला जागं करण्यासाठी आहे. सेतुबंध रामेश्वर सारख्या पवित्र तीर्थस्थळी जिथे पाप नष्ट होतं असं मानलं जातं, तिथेही एक वेळ अशी आली की जेव्हा लोभ धर्मावर वरचढ ठरला. आणि जेव्हा लोभ धर्मावर वरचढ ठरतो तेव्हा माणसाची विवेकबुद्धी झाकोळली जाते आणि धर्माचं तेज अंतःकरणातून मावळू लागतं. अशाच एका धनलोभी पुजाऱ्याला श्री स्वामी समर्थ महाराजांनी कशा प्रकारे त्याच्याच कर्माचं फळ दाखवलं आणि भाव तसं फळ हा शाश्वत सत्याचा बोध कसा दिला, ही आजची कथा आहे. तर चला कथेला सुरुवात करूया. सेतुबंध रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे. एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कोठून द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किरकिर करू नका. त्यावर पुजारी म्हणाला, धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान, विद्वत्ता सर्व निरर्थक. त्याचा म्हणण्याचा अर्थ होता की ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून श्री स्वामी समर्थ महाराज तत्काळ तिथून निघून गेले. स्वामी महाराज गेल्यानंतर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नव्हता. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले. पुजाऱ्याने यावर अनेक उपाय योजले, पण सर्व व्यर्थ ठरले. शेवटी कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले, श्री स्वामी समर्थ महाराज हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मनी कृत्ये अमंगल, आचरिता कैशी दुमर्ती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणं बंद करा असा उपदेश केला. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे, मृदुवचने संतोषवावे, सद्धर्माने धन आणि यश मिळेल. नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ.
जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावरद हस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याचे वर्तन पालटले. सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे. या पापविनाशी तीर्थकुंडाच्या प्रसंगातून श्री स्वामी समर्थ महाराजांनी मानवाला एक गूढ सत्य सांगितलं आहे. देव द्रव्याने नाही तर भावनेने प्रसन्न होतो. लोभाने अडवलेलं पुण्य धर्म स्वीकारताच वाहू लागतं. ज्यावेळी पुजाऱ्याने अहंकार आणि धनलोभ सोडला तेव्हाच तीर्थकुंड पुन्हा निर्मळ झालं. कारण तीर्थ शुद्ध होण्याआधी मन शुद्ध होणं आवश्यक असतं. श्री स्वामी समर्थांचा हा बोध आजही तितकाच जिवंत आहे. भाव शुद्ध असेल तर कृपा स्वयं प्रकट होते. मृदू वचने संतोष व्हावे, सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे आणि स्वामींच्या चरणी आपले जीवन अर्पण करावे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला अर्थपूर्ण वाटला असेल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ही कथा जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि नवीन व्हिडिओ चुकू नयेत म्हणून आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.